नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण काजूगर या सुक्या मेव्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सुक्या मेव्यामधील राजा अशी ज्याची ओळख आहे तो म्हणजे काजूगर. तर आज आपण काजूची बी व त्याच्या फळाविषयीची माहिती, काजू खाल्ल्याने आपल्या शरीराला मिळणारे फायदे व अतिप्रमाणात खाल्ल्याने होणारे दुष्परिणाम या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, काजू हे एक हेल्दी आणि स्वादिष्ट dryfruit आहे. भारतात मुख्यतः कोकणात काजूचे पीक घेतले जाते. काजूची लागवड सर्वसाधारणपणे बियांपासून रोपे तयार करून केली जाते. काजू हे फळ उष्णकटिबंधीय प्रदेशात होते. काजूची झाडं ही बुटकी आणि डोरेदार असतात. काजूच्या फळाला बोंडू अथवा जांबू असे म्हणतात. या फळाला मीठ मसाला लावून खाल्ले जाते. बोंडूमध्ये फायबर्स असते. बोंडूमुळे पोट साफ होण्यास मदत होते. हे पाचक, उत्तेजक व सारक आहे. स्निग्ध पदार्थाचा प्रमुख स्रोत म्हणून काजूकडे पाहिले जाते. काजूची बी ही फळाच्या बाहेरील भागात असते. काजूच्या बिया वाळवून त्या भाजल्या जातात. त्यानंतर त्याचा पांढरा गर मिळतो. काजूची बी भाजल्यास त्याच्या वासात आणि स्वादात वाढ होते. काजूचे अनेक प्रकार बाजारात मिळतात, जसं की सालवाले काजू, काजू सोलण्याचे कष्ट नको असल्यास सोललेले काजू, याशिवाय वेगवेगळ्या फ्लेवर्समध्येही काजू मिळतात. काजूचा वापर अनेक खाद्यपदार्थांमध्ये केला जातो, जसं की पुलाव, बिर्याणी, चिकन, गोडाचे पदार्थ इत्यादी. काजूची भाजी देखील केली जाते. काजू हा अगदी कोणत्याही डिशमध्ये परफेक्ट फिट होणारा असा प्रकार आहे. त्यामुळे काजू हा प्रत्येक घरात असतो. जेवणात नाही तर तुम्ही सहजही कधीही काही काजूचे गर तोंडात टाकू शकता. मित्रांनो, काजूमध्ये अनेक पोषक तत्वे आढळतात, जसं की carbohydrates, fibres, calcium, protein, iron, magnesium, potassium, sodium, zinc, phosphorus, copper इत्यादी. आणि म्हणूनच काजू खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात, जसं की हृदयासाठी चांगले.
Good for heart. काजूमध्ये हृदयाचे आरोग्य चांगले राखण्यासाठी फॅट असतात, त्यामुळे हृदयाचं कार्य सुरळीत चालण्यास मदत मिळते व हृदयविकाराच्या आजारापासून दूर राहता येतं. पण यासाठी काजूचे सेवनही योग्य प्रमाणात होणे गरजेचे आहे, कारण काजूच्या अतिसेवनामुळे कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. वजन नियंत्रणात ठेवतं. Manages weight. काजू हा फायबर्सचा साठा आहे. फायबरयुक्त पदार्थ हे शरीरासाठी फारच चांगले असतात. काजूच्या सेवनामुळे पोट भरते, काहीही खाण्याची इच्छा होत नाही. याशिवाय काजूमध्ये असलेले मॅग्नेशियम पचन शक्ती वाढवतं. यामध्ये असलेली कार्बोदके वजन कमी करण्यास मदत करतात. याशिवाय काजूमध्ये प्रोटीन असतात, ज्यामुळे शरीराला आवश्यक घटक मिळून वजन नियंत्रणात राहतं. काजू योग्य प्रमाणात खाल्ले तर वजन कमी करण्यास मदत मिळते. मेंदूचं कार्य सुरळीत करतं. Improves brain function. काजूच्या सेवनामुळे बुद्धी तल्लख होते, गोष्टी लक्षात राहण्यास मदत होते आणि प्रतिकारशक्ती वाढवतं. एकूणच शरीराचं कार्य उत्तम ठेवण्यासाठी काजू कार्य करतं. डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगले. Good for eye health. काजूमध्ये ओमेगा-3 नावाचं फॅटी ॲसिड असतं, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. याशिवाय यामध्ये असलेले व्हिटॅमिन ई हे देखील डोळ्यांच्या आरोग्यासाठी लाभदायक असतं. थायरॉइडसाठी गुणकारी. Good for thyroid function. काजूमध्ये सेलेनियम नावाचं द्रव्य असतं, जे थायरॉइडचं कार्य सुरळीत करण्यासाठी मदत करतं. हाडे मजबूत होतात. Good for bone health. काजूमध्ये कॅल्शियम व मॅग्नेशियम असल्याने याच्या सेवनाने हाडं मजबूत होतात. त्वचा चमकदार होते. Good for skin health. काजूमध्ये कॉपर आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. तसेच काजूमध्ये सेलेनियम, झिंक, मॅग्नेशियम, लोह आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतं. या सर्व पोषक तत्वांमुळे आपली त्वचा हेल्दी राहण्यास मदत करतं. काजूमधील पोषक तत्वांमुळे त्वचेला नुकसान पोहोचवणाऱ्या फ्री रेडिकल्सपासून संरक्षण होतं. त्यामुळे त्वचा तंदुरुस्त आणि चमकदार बनते. हिमोग्लोबिन तयार होण्यास मदत होते. Helps in formation of haemoglobin. लोह आणि तांबे हे हिमोग्लोबिनच्या निर्मितीसाठी आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्ये आहेत. काजूमध्ये भरपूर लोह आणि तांबे असतात आणि यामुळे हिमोग्लोबिन तयार होण्यास मदत होते. तर हे आहेत नियमित व योग्य प्रमाणात काजू खाण्याचे आपल्या शरीराला मिळणारे फायदे. पण अति प्रमाणात खाल्ल्याने याचे दुष्परिणाम देखील होऊ शकतात, जे आता आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, काजूच्या अतिसेवनामुळे वजन वाढण्याची शक्यता असते.
शरीरात उष्णता निर्माण होते. जर काजू तुम्ही सतत खात असाल तर पोटाचे कार्य बिघडते व बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. काजूमध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त असतं. जास्त फायबर खाल्ल्यानंतर कमी पाणी प्यायल्यास डिहायड्रेशन व लघवीचा त्रास होऊ शकतो. मित्रांनो, काजू हे स्वादिष्ट असल्याने त्याचं सेवन अति प्रमाणात होण्याची शक्यता असते आणि म्हणूनच त्याच्या सेवनावर प्रमाण घालणं फार गरजेचं आहे. तर दिवसाला 5 ते 10 काजू खाणं हे योग्य प्रमाण मानलं जातं.
तर मित्रांनो, ही होती काजूगराविषयीची संपूर्ण माहिती. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.